वर्षानुवर्षे कितीतरी आंदोलना, कितीतरी विनंत्या झाल्या, मुंबई गोवा महामार्ग हा सुधरून लवकरात लवकर पूर्ण व्हावा, परंतु आजपर्यंत काम जसंच्या तसंच राहिलं आहे. कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही मुंबई गोवा हायवेवर. आज तुम्ही बघाल, आता गणपतीचा सीझन येतो आहे आणि चाकरमणी गावी येणार आहेत, परंतु माणगाव आणि इंदापूर ह्या भागात जी ट्रॅफिक होते, 4-4 तास चाकरमान्याला थांबावं लागतं. आम्ही आदरणीय सुनील तटकरे साहेबाजवळ विनंती केली होती की साहेब, कुठून तरी माणगाव आणि इंदापूरला पर्यायी मार्ग काढा, सिटीतनं गाड्या न जाता बाहेरून मार्ग काढा, परंतु आजपर्यंत झालेला नाही. ह्या कोकणातील नेत्या मंडळींना काय वाटायला पाहिजे. फक्त हे कोकणाचे नेते मंडळी खाली हे कोकणातले मतदान घ्यायला येतात, पण कोकणातला कुठल्याही विकासासाठी जनतेला सहकार्य करत नाही, हे जाणीव झालेलं आहे. आणि आज जर माणगावातून जर गाड्या 4-4, 5-5 तास थांबून जर चाकरमणी मुंबईवरून गावाला येतील तर त्रासून येणार आहेत, हे 100% आहे. तेव्हा माझी विनंती आहे चाकरमणी आणि कोकणातील सर्व वासियांजवळ, जर ह्या गणपतीपूर्व जर पर्यायी मार्ग नाही झाला या तर आणखी कुठला मार्ग नाही काढली तर ह्या विधानसभा इलेक्शनमध्ये कोकणात तरी ह्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. का कारण कोकणाचे नेता एक दुसऱ्याला शिव्या देण्यापूर्वीच काय करत नाही. आज तुम्ही बघाल तर हा नेता त्याला शिव्या घालतोय, तो नेता ह्याला शिव्या घालतोय, ह्याची कमजोरी दाखवतोय, त्याची कमजोरी दाखवतोय, ह्या समाजाला वाईट बोलणार, त्या समाजाला वाईट बोलणार, ह्यावरच काम चालू आहे. कुठलाही विकासाचं काम नाही. कोकणातला विकास तर केलं करतच नाही. आज मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती बघूनच आम्हाला दुःख होतो आहे की आज 15 वर्ष झाले एक हायवे बनू शकले नाही. नितीन गडकरी साहेबांना पण विनंती करून आम्ही थकलो, परंतु आजपर्यंत ह्या हायवेचं काय खरं बरं दिसत नाही. जर तुमच्याने हायवे होत नाही तर राहू द्या तुम्ही तसाच, पण माणगाव आणि इंदापूरमधून पर्याय मार्ग काढा ही परत विनंती करतो आहे. तटकरे साहेब आहेत, आपले भरत गोगावले साहेब आहेत, भास्कर जाधव साहेब आहेत, नारायण राणे साहेब आहेत, यांच्याजवळ परत विनंती करतो आहे की गणपतीच्या सीझनपूर्वी माणगाव आणि इंदापूरमधून पर्याय मार्ग काढा, कारण चाकरमान्याला येण्यासाठी कुठलीही प्रकारची प्रॉब्लेम होऊ नये हीच विनंती आहे.